जय श्रीकृष्ण मित्रांनो, आज आम्हाला जायचं आहे एका पाहुण्यांच्या वास्तू_शांतीला आणि आमच्यासोबत आहेत आंटी आणि दीदी आणि आई, भैया पण आहे, पण दीदी, आंटी, आई आणि मी सोबत जाणार आहेत.
भैया पण नाही. एका हा.
आणि सगळे सोबत असल्यामुळे मी आज बाईकवरती नाही जाणार, आज आम्ही ऑटोने जाणार आहे. चला तर ऑटो पकडूया आणि दीदी आंटीला पण सोबत घेऊया दीदीच्या घरून. चला, लातूरमध्येच आहे वास्तू_शांती पाहुण्यांची, बघूया त्यांचं घर पण कसं आहे ते, तो पण मी व्हिडिओ तुम्हाला दाखवतो. आणि आता आम्ही बसलो आहे ऑटोमध्ये आणि पुढे आता दीदी आणि आंटी पण येतील. एक पाच मिनिटाच्या अंतरावरती आहे दीदीचं घर. दीदीच्या घरी आंटी आणि दीदी दोघं पण आहेत. चला, आणि आता आमच्यासोबत आंटी, दीदी आणि आई चौघं पण आलेले आहेत. आणि आता आम्ही निघालो कार्यक्रमासाठी. आणि आता मला पुढे भेटणार आहे भैया आणि सर्व महिला जातील ऑटोनी आणि भैया आणि मी दोघं जाणार आहे बाईकवरती. आणि आता मला भेटला आहे भैया आणि आता भैया आणि मी एका गाडीवरती चाललो आहे आणि सर्व महिला गेल्या आहेत ऑटोमध्ये पुढे आणि आता पाठीमागून आम्ही पण चाललो आहे. हे पहा, हे आहे पाहुण्यांचं नवीन बांधलेलं घर. आणि आता आम्ही सर्वजण पोचलो आहे ज्या ठिकाणी वास्तू_शांती आहे त्या पाहुण्यांच्या घरी. ही पूजा मांडलेली आहे वास्तू_शांतीची. या ठिकाणी भाडगावातले सगळे पाहुणे मंडळी बसलेली आहे. हा आहे आपला बबलू, आपण बबलू पण तो.
आणि या ठिकाणी सर्व महिला बसलेल्या आहेत आणि सर्व भाडगावचेच दिसत आहेत जास्त करून. मोरे फॅमिली, हाय. आणि इकडे आहेत आईचे आवडते श्रीकृष्ण. हा आहे किचन रूम आणि बघू शकता किचन रूम मध्ये आहे देवघर आणि हा आहे बेडरूम आणि हा दुसरा बेडरूम आहे. अरे इकडे तर सगळे आपलेच लोक बसलेत भाडगावचे. <laughs>
कसं झालं आजी?
जय श्री कृष्ण. आता आपण जाऊयात भोजनासाठी वरती स्लॅबवर. आणि हे आहे आजच्या कार्यक्रमातील जेवण, खूप छान मस्त एकदम. आणि या ठिकाणी आम्ही बसलो आहोत सर्व पुरुष मंडळी. उजव्या बाजूला आहे भैया आणि डाव्या बाजूला आहेत रणजित भैया आणि सर्व पाहुणे मंडळी आहेत.
आमचं सर्वांचं जेवण चालू आहे. जेवण झाल्यानंतर पाहुण्यांना भेट देऊया. आणि हा आजचा तुम्हाला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आता दीदी, आई आणि मी तिघं पण चाललो आहे घरी आणि आंटी गेल्या गावाला भाडगावला आणि आम्ही तिघं पण चाललो आहेत घरी.